आणि शुभ सकाळ सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? झालं का चहा पाणी सकाळचा? आणि मी पण चहा पिऊन आले आणि आले कामावरती. सकाळचं वातावरण, सकाळचे वाजले सहा, मस्तपैकी छान वातावरण आहे सकाळचं. अंधारच आहे बघा, सहा वाजलेत. आणि आज तर मी चालत आले, आज रिक्षाने नाही आले, बसने नाही आले. म्हटलं चला एक दिवस आपण चालत जाऊया, तर चाललं पण पाहिजे. तर म्हटलं चला, बरेच दिवस झाले चालत आलेच नाही, तर म्हटलं चला आता चालतच जाते. आले जरा चालतच, हातापायाचा व्यायाम होतो जरा, बरं वाटतं. कधी कधी चालत यायचं, कधी बसने यायचं, कधी उशीर झाला तर कधी रिक्षाने यायचं. तर चला, सकाळचं मस्तपैकी वातावरण आहे छान असं. खूप लवकर उठावं लागतंय मला, लय लवकर कामावर यावं लागतं, काय करायचं. आणि स्वयंपाक बनवून आले, नाश्ता बनवून आले, पण नाश्ता केला नाही मी घरी, सोबत घेऊन आले. तर आता हे एक दोन कामं झाले तर मग नाश्ता करेन. आले आता कामावरती, इथं बघा मस्तपैकी इथं जायचं, एंट्री करते, जाते वरती. आता दाबते, आली का लिफ्ट आली इकडची, चार नंबर लिफ्ट आली. पाच माळ्यावर जायचं.
Doors closing. Going up.
नाश्ता आता आठ वाजता करणार आहे. थंडी नाही म्हणजे आता दोन चार दिवसापासून काही थंडी नाही आहे, आणि काल तर पाऊस येत होता, दोन तीन दिवसापासून नाही थंडी, तरी पण आपलं आलते. चला five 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 माळ्यावर आले आले आता.
Level five. Doors opening.
चला बाहेर तर अंधारच आहे अजून. घेते आता पटापट काम करून, नाश्ता करायचा आहे, चहा पिऊन आले, दोन कामं करून घेतले तर मग नाश्ता करणार आहे. चला आता ठेवते, नंतर बोलते. घेतलं एक काम, आता आता चालले पंचेचाळीस माळ्यावर. लिफ्ट सगळ्या खाली गेल्यात, आता वरती जायचं. सहा वाजून चाळीस मिनटं झालेत. मेहंदी लावायची, काल नाही लावली, आज लावणार आता घरी गेल्यावर. सगळ्या लिफ्ट खाली गेल्यात, काही वर गेल्या, कधी येते काय माहिती. सहा वाजून चाळीस मिनटं झालेत, लवकर जायला पाहिजे होतं, साडेसहालाच. साडेसहाला गेलं का तिथं मग होतं आठ वाजेपर्यंत, पावणे आठपर्यंत काम आपलं स्वयंपाकाचं.
तर ही अडतीसवर गेली वरती, पंचेचाळीस एक्केचाळीसवर गेली. कधी येते इकडची? इकडची खाली गेली एक वर, आता येईल. चला, सहा चाळीस झालेत. बाहेर थोडा उजेड पडला आता. पावणे सात व्हायला आली. ट्रेन चालली ती दिसली तिथं. येते लिफ्ट आता, जाते लिफ्टमध्ये. चला, आता माझं काम झालेलं आहे. वाजले आहे साडेसात. आता करते नाश्ता. नाश्त्याला आणले खिचडी, साबुदाणा खिचडी आणली, बनवली आज. डब्बा खोलते, दाखवते तुम्हाला. साबुदाणा खिचडी आणली मस्तपैकी. तर या तुम्ही पण खायला, तुम्हाला आवडते का? आणि लिंबू पण आणले, चमचा आणलाय. लिंबू टाकायचं मस्त खिचडीमध्ये. लिंबू घेऊन आले. तर या खिचडी खायला. छान झाली मस्त. पोहे खाऊन कंटाळा आला, म्हणलं खिचडी बनवते आज मस्तपैकी. करते नाश्ता आता.